स्त्री पुरुषापेक्षा पुढे असते. स्त्रीणां द्विगुण आहारो लज्जा चापी चतुर्गुणा साहस षड्गुणं चैव कामश्चाष्टगुणः स्मृतः. 17. आचार्य चाणक्य येथे पुरुषाच्या तुलनेत स्त्रियांची क्रियावृत्तीची तुलना करताना म्हणतात की स्त्रियांचा आहार दुप्पट, लज्जा चौपट असते, साहस सहापट आणि कामभावना आठपट असते. येथे स्त्री बाबतीत जे सांगितले आहे ती तिची निंदा नसून गुणांची प्रशंसा आहे की स्त्रियांचा आहार पुरुषांच्या दुप्पट असतो, लज्जा चौपट असते. कोणतेही वाईट काम करण्याची हिंमत स्त्रीमध्ये पुरुषापेक्षा सहापट असते व कामभावनेत संभोगाची इच्छा पुरुषापेक्षा आठपटीने जास्त असते आणि ही गुणवत्ता तिचे शारीरिक दायित्व जे लग्नानंतर ती वाहते त्यामुळे असते. स्त्रीला गर्भधारण करावा लागतो, संतान प्राप्तीनंतर त्यांचे पालनपोषण करावे लागते. या कामामध्ये त्यांना जेवढे कष्ट करावे लागतात त्याची कल्पना स्त्रीशिवाय दुसरे कोणी करू शकत नाही. वांज स्त्रीला प्रसूतीच्या यातना कशा कळतील? प्रसूती यातना सहन करणे वा होणाऱ्या गौरवापुढे ती एक सामान्य प्रक्रिया होऊन जाते. जिथे कामभावनेचा प्रश्न आहे ती स्त्रियांमध्ये पुरुषापेक्षा जास्त असते, कारण मैथुनानंतर वीर्यस्खलनाबरोबरच कामशांती आणि कामवैराग्य निर्माण होते. स्त्रियांमध्ये सुद्धा कामशांती असते. त्याचबरोबर अतृप्तावस्थेत स्वाभाविक क्रिया न झाल्यामुळे अन्य पुरुषासोबत संबंध ठेवण्याची प्रबळ भावना तिच्यामध्ये वेश्यापण, परपुरुष संगत निर्माण करते. परंतु पुरुषात अशी प्रतिक्रिया तात्काळ पाहण्यास मिळत नाही. म्हणून स्त्रीमध्ये पुरुषाच्या तुलनेत कामभावना जास्त असते असा अंदाज करण्यात आला आहे.